नमस्कार, Akshar Manavच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. ही जी गुलाबी फुलं दिसत आहेत ना, हा आहे सर्वात सुंदर आणि दुर्मिळ असणारा गुलाबी बहावा. बहाव्यामध्ये पिवळा, अ, पिवळा रंग तर फार कॉमनच आहे, पण पांढरा आणि गुलाबी हे रंग बऱ्यापैकी दुर्मिळ आहेत. हल्ली पांढरा रंगही बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो, पण गुलाबी रंग मात्र सर्वात दुर्मिळ. आणि एक गंमत सांगू, याचं शास्त्रीय नाव आहे कॅसिया जावानिका. याला कॅसिया रेनेझिरा किंवा इंग्लिशमध्ये फक्त कॅसिया असंही म्हटलं जातं. या सुंदर कळ्या आणि फुलं फार फार सुंदर दिसतात. गुलाबी बहावा फुलण्याचा जो काळ असतो ना, तो काळ जूनपासून साधारणतः नोव्हेंबरपर्यंत फुलतो. आता माझ्याकडेच बघा ना तुम्ही, डिसेंबर संपायला आलाय तरी सुद्धा याला थोडी बहुत फुलं आहेत. आणि याचं अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पावसाळ्यात अख्ख्या जमिनीवर सडा पडतो. या झाडाचं जे लाकूड आहे ते मजबूत असतं आणि या प्रकारचं असतं, जसं तुम्ही व्हिडिओत पाहताय. त्यामुळे अनेक उपयोगी कामासाठी, शेतीसाठी पण आपण या बहाव्याचं लाकूड, अ, वापरू शकतो. बहाव्याचं झाड बऱ्यापैकी वीस फुटापर्यंतही जाऊ शकतं. आणि ह्या सुंदर फुलांचा सडा जेव्हा तुम्ही पाहाल ना, अगदी नयनरम्य. पावसाळ्यात सगळीकडे हिरवे गालिचे पसरलेले असतात आणि त्याच्यावरती पडलेला हा गुलाबी फुलांचा सडा अगदी म्हणजे मनमोहक आहे. बऱ्याचदा लोक म्हणतात विदेशी झाडं लावू नये, तेही अगदी खरं आहे, पण आपल्या आजूबाजूच्या परिसरात सौंदर्य ॲड करण्यासाठी एक दोन का होईना ही झाडं नक्की लावावी. याची लागवड बियांपासून होते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय ना, अशा शेंगा या बहाव्याला येतात. शेंगाच्या आतमध्ये एक डब्बीसारखं स्ट्रक्चर असतं आणि त्याच्यामध्ये बी असते. याची बी खूपच टणक असते, रुजायला त्याच्यामुळे हार्ड असते. बिया रुजवायची एक वेगळी प-, पद्धती आहे, त्या पद्धतीनं बिया रुजवतात. हे जो गाभा दिसतोय ना, ते डब्बीचं स्ट्रक्चर आहे, आतमध्ये बिया असतात. हा वृक्ष बघा, फार मोठा होतो, म्हणजे अतिही मोठा होत नाही, मध्यम आकाराचा आणि सौंदर्य ॲड करतो. Thank you.